नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यात आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. अमरावतीमध्ये सभास्थळाचा वाद पेटला. नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू, कार्यकर्त्यांमध्ये खडाजंगी. परवानगी असताना बच्चू कडूंना सभास्थळ नाकारल्याने प्रहार कार्यकर्त्यांमध्ये असंतोष. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे रणसंग्राम सुरू असताना मात्र अमरावतीत नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू यांचा वाद सभास्थळाला घेऊन आता चांगलाच शिगेला पोहोचला आहे. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यात अमरावतीमध्ये लोकसभा निवडणूक येत्या 26 एप्रिलला पार पडणार आहे. येथे भाजपाकडून नवनीत राणा, काँग्रेसकडून बळवंत वानखेडे तर प्रहारकडून दिनेश बूम रिंगणात उतरले आहेत. येथे तिहेरी लढत होण्याची दाट शक्यता आहे. प्रत्येक पक्षाने आपापली ताकद या ठिकाणी पणाला लावलेली आहे आणि यातच आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणा विरोधात रणशिंग फेकले असून बच्चू कडू यांनी लोकसभेचे उमेदवार दिनेश बूम यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेसाठी अमरावतीमधील सायन्स कोर मैदानासाठी रीतसर परवानगी घेतली असताना प्रशासनाने दिलेली परवानगी अचानक रद्द करून नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी येणाऱ्या अमित शहा यांच्यासाठी मैदान राखीव असल्याचे सांगितल्याने बच्चू कडू व कार्यकर्ते पोलिसांविरोधात चांगलेच आक्रमक झाल्याचे चित्र निदर्शनास येत आहे. सदर प्रकरणामुळे नवनीत राणा विरुद्ध बच्चू कडू वाद आता चांगलाच चिघळल्याचे दृश्य कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. पाहूया या संपूर्ण प्रकरणाचा खरा प्रकार.
गृहमंत्री कायदा तोडन का?
सर, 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 मी आपल्याला
गृहमंत्री, मला परवानगी, आम्हाला परवानगी आहे का नाही? आम्हाला परवानगी आहे. पहिले साहेब, साहेब, तुम्हाला हात जोडतो साहेब, साहेब, तुम्हाला हात जोडतो. हे परवानगी आहे.
बरोबर आहे सर, मी आपल्याला
मग या परवानगीला काही अर्थ नाही का?
सर, मी आपल्याला काय सांगतो.
चला, चला, या या.
माननीय
बच्चू भाऊ आगे बढ़ो,
या इकडून या.
हे तो थांबा एक मिनिट, यांना सांगू द्या मला. ऑब्झर्वरची परवानगी आहे, ऑब्झर्वरची परवानगी आहे. हे मैदान 23-24ला निवडणूक आयोगाने आम्हाला ही परवानगी या मैदानाची दिलेली आहे. परंतु पोलीस लोक शहाची सभा, अमित शहाजीची सभा बगर परवानगीची इथं घेतो म्हणतात. बगर परवानगीची. अमित शहांच्या त्यांची सभा व्हावं याच्यासाठी आमची काही अडचण नाही आहे, पण परवानगी नाही आहे. आता कायद्यापेक्षा माणसं मोठे नाही, पण हे शिंदे साहेब म्हणते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बगर परवानगीचं हे ग्राउंड आम्हाला त्याला द्यावं लागतं. मग परवानगीच्या प्रोसेस ठेवल्या कशाले? तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ता झेंडा घेऊनच आले पाहिजे.
सर, मी आपल्याला सांगतो, आपल्याला दाखवतो, आपण या माझ्याबरोबर. 8-10 लोक आपल्याला प्रॉपर तयारी काय आहे, सुरक्षेचं काय आहे, आहे दाखवतो.
तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे, अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
मुंबई
भाडे तत्व हे परवानगी आहे का नाही? वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
आपण 2 मिनिटं माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
कायदा कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडता ना.
मी आपल्याला काय सांगतो, सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या.
आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली? पाणी
पाणी घ्या, जरा शांत व्हा.
तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी बदल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का?
सर, कायदा
कायदा मान्य, पाया लागू का तुमच्या? पाया लागू?
मी नाही, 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 सर, अजिबात नाही.
पाया लागू का? हे परवानगी आहे ना, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात.
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे. तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
एक 2 मिनिटं.
तुम्ही करत आहे तुम्ही.
आपण पाहत होते GI NEWS. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणा जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. GI NEWS चॅनलकरिता अमरावती प्रतिनिधी सत्यनारायण तांबोळी.